नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल मिलिंद टेक्निकल गुरु. आज आपण बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला लोनची गरज असेल आणि तुम्हाला कुठूनही लोन मिळत नसेल तर मित्रांनो तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कुठूनही लोन घ्यायची गरज नाही आहे. आता सरकार देत आहे कमी व्याज दरावरती दहा लाख रुपयाचं लोन आणि ज्यामध्ये तीन लाख पन्नास हजाराची subsidy मिळून जाईल मित्रांनो, म्हणजे तीन लाख पन्नास हजाराचं माफ केले जातील मित्रांनो. आणि तुम्हाला पण कमी व्याज दरामध्ये लोन घ्यायचं असेल तर या व्हिडिओला पूर्णपणे बघा मित्रांनो, स्किप कुठेही करू नका. या व्हिडिओमध्ये आम्ही पूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहोत की लोन कसं घ्यायचं, ते लोनची प्रोसिजर काय आहे ती, आणि लोन घेण्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे. घर बसल्या तुम्ही आपल्या मोबाईलच्या द्वारे ऑनलाईनमध्ये तुम्ही लोन घेऊ शकता. ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये आम्ही देणार आहोत. तर गव्हर्नमेंटकडनं लोन घेण्यासाठी कसा अर्ज भरायचा, काय प्रोसिजर आहे, कशा पद्धतीने ऑनलाईन फॉर्म भरायचा, ह्या पूर्ण पूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. पण तत्पूर्वी आपण व्हिडिओला लाईक नाही केले, शेअर नाही केले, कमेंट नाही केले तर पटापट करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला तर मग काही वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरू करूया. माझ्या मोबाईलची स्क्रीन तुमच्या मोबाईलवरती. मित्रांनो, त्याच्या पहिले सर्वात मोबाईल या लॅपटॉपवरती किसी एक ब्राउझरला ओपन करायचं आहे. ब्राउझरमध्ये टाईप करायचं आहे ई श्रम, त्याच्यानंतर सर्चच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्वात वरती ही लिंक दिसते, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. ई श्रम कार्डचं ऑफिशियल पोर्टल अशा प्रकारे ओपन होईल. हा अशा प्रकारे तुम्हाला बघायला भेटेल त्याचा इंटरफेस. इथे बघा तुम्हाला थ्री लाईनचा ऑप्शन बघायला भेटेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथे बघायला भेटेल स्कीम्सचा ऑप्शन, यावाल्या ऑप्शनवर क्लिक करा. इथे बघा अजून दोन ऑप्शन बघायला भेटतील. तर एम्प्लॉयमेंट स्कीम्स यावाल्या ऑप्शनवरती क्लिक करा. ई श्रम कार्डच्या पोर्टलवरती जेवढा पण स्कीम आहेत त्या अशा प्रकारे बघा तुम्हाला बघायला भेटेल. स्क्रोल डाऊन करत राहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिली स्क्रोल डाऊन करा. जसं तुम्ही स्क्रोल डाऊन करत करता तर इथे बघा तुम्हाला बघायला भेटेल Prime Minister Employment Generation Programme म्हणजे P M E G पीच्या अंतर्गत ई श्रम कार्डच्या माध्यमातून तुम्ही लोन घेऊ शकता. या लोनला घे सर्वजण घेऊ शकतात, भारतीय नागरिक. या लोनला घेण्यासाठी कोण पण व्यक्ती, कोणीही व्यक्ती अप्लाय करू शकतात. त्याची वय जो आहे अठरा वर्ष किंवा अठरा वर्षाच्या वरती असायला पाहिजे. <coughs> इथे बघा कुठे पण जायची गरज नाही तुम्हाला. इथे जर लिंक दिलेली आहे बघा इथे, बस ह्याच्यावरती या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला एक फॉर्म बघायला भेटेल आणि तिकडे घरी बसलाही तुम्हाला अप्लाय करू शकता. आणि अप्लाय करण्याच्या पहिली आपण जाणून घेऊया की किती आपल्याला लोन भेटणार आहे, आम्ही आपण लोन घेण्यासाठी एलिजिबल आहे की नाही हे बघूया पहिलं, आणि किती आपल्याला subsidy भेटणार आहे ही पहिली सर्वात जाणून घेऊया. हे चला तर मग इथे त्याच्यानंतर साईट व्हिजिटवाल्या ऑप्शनवरती क्लिक करा. बघा इथे तुमच्या ब्राउझरवर क्लिक करा जनसमर्थ, त्यानंतर सर्वात पहिली लिंक दिसते त्यावर क्लिक करा. आता इथे बघा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया का ऑफिशियल पोर्टल अशा प्रकारे ओपन होईल. आणि सर्वात पहिले इथे इथे एक नोटिफिकेशन बघायला भेटेल आणि या नोटिफिकेशनमध्ये हे सांगितलं आहे की जर तुम्ही या पोर्टलवरनं लोन घेताय आणि तुमच्याकडनं कोणतेही कोणी पैशाची मांग केली असेल तर तुम्हाला कोणालाच पैसे द्यायची गरज नाही आहे. इथे बघा कटचा ऑप्शन कटचा करा, <coughs> पोर्टल अशा प्रकारे ओपन होईल. या पोर्टलवरनं गव्हर्नमेंटचं सात कॅटेगरीचं लोन प्रोव्हाइड केलं जातं. तर सर्वात पहिली काय करायचं आहे, अशा प्रकारे स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि इथे बघा इथे तुम्हाला बघायला भेटेल अलग अलग कॅटेगरीचं लोन तुम्हाला इथे बघायला भेटेल. तर जसं तुम्ही स्क्रोल डाऊन करता तर इथे बघा बिझनेस ॲक्टिव्हिटी लोन आणि इथे बघा इथे चेक एलिजिबिलिटीचं ऑप्शन, सर्वात पहिली या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण एलिजिबल आहो की आहे की नाही आपण याच्यासाठी ते पहिलं सर्वात पहिली चेक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल आणि कोणत्या प्रकारचा बिझनेस करण्यासाठी तुम्ही लोन घेऊ इच्छिता तर सर्वात पहिले ते सिलेक्ट करायचं आहे. चला सिलेक्ट करूया आपण अदर बिझनेस लोन. तसं आपण सिलेक्ट करतो तसं इथे बघा खाली एक ऑप्शन ओपन होतात. तिथे बाद न्यू बिझनेस करण्यासाठी लोन घेतो तर त्याच्यासाठी न्यूवाल्या ऑप्शनवरती सिलेक्ट करायचं आहे. आणि इथे बघा खाली विचारलं आहे जर तुम्ही एट क्लास पास आहे आठवी तर येसवाल्या ऑप्शनवरती क्लिक करा. जर तुम्ही E V P E V P training घेतलं, E D P training sorry, तर येसवाल्या ऑप्शनवर क्लिक करा. नाही घेतलं आहे तर नोवाल्या ऑप्शनवरती सिलेक्ट करा. त्यानंतर इथे बघा खाली ते सिलेक्ट करायचं आहे की जो तुम्ही बिझनेस करताय त्याच्या कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो तर सर्वात पहिले ते सिलेक्ट करायचं आहे तुम्ही. इथे बघा खाली जेंडरवरती सिलेक्ट करायचं आहे, जे जो पण तुमचा जेंडर असेल तो सिलेक्ट करायचा आहे. इथे बघा आपल्या कॅटेगरीला सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या जातीच्या कॅटेगरीमध्ये येतात ते तुम्ही ते सिलेक्ट करा. इथे बघा नंतर ते विचारलं आहे की जर तुमच्या आतमध्ये कोणत्या प्रकारचा डिसेबिलिटी यानी विकलांग अपंगत्व आहे ते तुम्ही ते क्लिक करा, आहे की नाही, आहे तर यस म्हणून क्लिक करा, नाही तर नो म्हणून क्लिक करा. इथे बघा तुम्हाला विचारलं आहे की या लिस्टमध्ये तुमच्या स्टेटचं नाव दिसतंय तर यस, जर नाही दिसत असेल तर नोवाल्या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे बघा आपल्या लोकेशनला सिलेक्ट करा, जर शहरी असाल तुम्ही तर अर्बन, आणि जर गावाकडचे असाल ग्रामीणमधले असाल तर रुरलवाल्या ऑप्शनला तुम्ही सिलेक्ट करा. याच्यानंतर इथे बघा इंडिव्हिज्युअलवाल्या ऑप्शनवरती सिलेक्ट करायचं आहे. इथे इथे खाली इथे विचारलं आहे जो तुम्ही बिझनेस करता त्या बिझनेसला करण्यासाठी किती आपल्याला लोनची गरज आहे. सर्वात पहिले आपण लोन अमाऊंटला टाईप करूया. चला आपण इथे लोन अमाऊंटला टाईप करूया. अकरा लाख रुपये मी टाईप केले. नंतर इथे खाली बघा इथे बोललेले आहे जो तुम्ही बिझनेस करताय घर घरून त्यात तुम्ही किती इन्व्हेस्टमेंट करताय, आपल्या स्वतःकडनं तुम्ही किती अनुदान टाकताय, किती पैसे घालताय, त्या अमाऊंटला टाईप करायचं आहे. चला आपण एक लाख रुपये टाकूया की मी आपल्या स्वतःच्या पॉकेटमधनं एक लाख रुपये घालतोय. तर इथे खाली बघा दहा लाख रुपयाची गरज आहे, म्हणजे तुम्ही कॅल्क्युलेशन करा दहा लाख रुपयाची आपल्याला गरज आहे, ते तुम्ही दहा लाख रुपये लोन घेण्यासाठी एलिजिबल आहे की ते इथे बघा ह्या ऑप्शनला क्लिक करा, कॅल्क्युलेट एलिजिबिलिटी. इथेच आपल्याला कळून जाईल की या हा लोन घेण्यासाठी तुम्ही एलिजिबल आहे की नाही. तर चला आपण इथे कॅल्क्युलेट एलिजिबिलिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करूया. जसं क्लिक केल्यावरती इथे बघा कॉंग्रॅच्युलेशनचा एक मेसेज इथे आलेला आहे. जी स्कीमवरनं तुम्ही एलिजिबल झालात त्या स्कीमचं नाव इथे बघा बघायला भेटेल, Prime Minister Employment Generation Programme, मतलब म्हणजे P M E G P, म्हणजे दहा लाख रुपयाचं लोन तुम्ही याद्वारे घेऊ शकता. दस लाख दहा लाख रुपयाचं लोन तुम्ही घेतलं तर इथे बघा तुम्हाला सांगितलं आहे तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची subsidy तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे इथे बघा तीन लाख पंच्याऐंशी हजार माफ होऊन जाईल. ह्याची मंथली ई एम आय पण तुम्हाला पे करायची आहे दहा हजार एकशे चाळीस रुपये. आणि हे जे लोन प्रोव्हाइड केलं जात आहे पंधरा वर्षासाठी, आणि याची जर जर पंधरा वर्षाची लॉंग ड्युरेशन आहे तर तुम्ही कमी करायची असेल तर तुम्ही पाच वर्षाची पण घेऊ शकता, दोन वर्षाची पण घेऊ शकता, दहा वर्षाची पण घेऊ शकता. जेवढ्या वर्षाची घेऊ इच्छिता तुम्ही तेवढ्या वर्षाची ते सिलेक्ट करायचं आहे. ते बघा बघा तुम्ही दहा लाखाचं लोन लोन घेऊ घे घेऊ इच्छिता तर तीन लाख पंच्याऐंशी हजार ती subsidy तुम्हाला मिळून जाईल. इथे बघा पस्तीस टक्के सूट दिली आहे गव्हर्नमेंटकडनं. तर या लोनला कसं घ्यायचं, कसं अप्लाय करायचं, तर इथे काय करायचं आहे, ई श्रम कार्डच्या पोर्टलवरती जायचं आहे. परत ई श्रम कार्डच्या पोर्टलवरती आल्यानंतर सर्वात पहिली स्क्रोल डाऊन करायचं आहे. जसं आपण स्क्रोल डाऊन येऊ खाली तर इथे बघा, इथे बघायला भेटेल Prime Minister Employment Generation Programme म्हणजे P M E G P याच्या अंतर्गत इथनं लोन घेऊ शकता. तर इथे बघायला भेटेल तुम्हाला साईट व्हिजिटचा ऑप्शन, बस ह्या वाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक करता तर इथे बघा तुम्ही बघू शकता Prime Minister Employment Generation Programme ह्याच्या अंतर्गत इथे बघा याच्यातून लोन तुम्ही घेऊ शकता. तुम्ही एक रजिस्ट्रेशन फॉर्म तुम्हाला बघायला भेटेल. हा यावाल्या फॉर्मला एकदम करेक्टली भरायचा आहे. भरत्या वेळी तुम्हाला मिस्टेक्स चुका नाही करायच्या आहेत. भरपूर सिंपल पद्धतीने एकदम तुम्ही फॉर्म भरू शकता. तर इथे बघा तुम्ही बघू शकता पहिला नंबरवरती सर्वात पहिले तुम्हाला विचारलं आधार नंबर. आधार कार्ड सर्वात पहिले तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आधार नंबरला आता इथे बघा सर्वात पहिली तुम्हाला टाईप करायचं आहे. आधार नंबर टाईप केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या नंबरला इथे तुम्हाला विचारले आवेदकचं नाव, म्हणजे तुमच्या आधार कार्डवरती नाव आहे तेच नाव तुम्हाला इथे करेक्टली एकदम टाकलं पाहिजे. नंतर इथे तुम्हाला बघायला भेटेल एजन एजन्सीचं नाव, तर इथे प्रायोजक एजन्सीचं नाव तर तुम्हाला सर्वात पहिली सिलेक्ट करायचं आहे. आणि या फॉर्मला कसं फिलअप करायचं आता स्टेप वाईज स्टेप तुम्हाला बघायचं आहे. तर तिथे बघा साईडला, या साईडला येशाल तर तिथे बघा तुम्ही फॉर्म फिलअप करण्याचा पूर्ण स्टेप तुम्हाला इथे साईडला विचार सांगितलेला आहे. कुठच्या बॉक्समध्ये काय फिलअप करायचं आहे सर्व काही इथे तुम्हाला सांगितलं आहे. सर्वात पहिले या साईडला तुम्हाला एक वाचून घ्या पूर्णपणे की पहिल्या नंबरला तुम्ही काय टाकायचं आहे, कुठच्या बॉक्सवरती काय टाकायचं आहे ते तुम्ही इथे बघून घ्या. पहिल्या नंबरवरती आधार नंबरला टाईप करायचं आहे, दुसऱ्या नंबरला आवेदकचं पूर्ण नाव टाईप करायचं आहे. इथे बघा तुम्ही मला बघायला भेटेल दुसऱ्या नंबरवरती बघा पूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला इथे सांगितलेलं आहे फॉर्म फिलअप करण्यासाठी. सर्वात पहिली या साईडला येऊन परफेक्टली तुम्हाला एक वाचून घ्यायचं आहे. सर्व काही गाईडलाईन्स ते दिलेली आहेत, डिटेल्स दिलेली आहेत, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, चुका करू नका, कुठच्या कुठचे डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे, काय काय प्रोसेस आहे, काय प्रक्रिया आहे, सर्व काही या इथे साईडला सांगितलेलं आहे. तर असे फॉर्मला फिलअप करण्याच्या पहिले तुम्हाला इथे जे-, जेवढं पण, अ, डिटेल्समध्ये सांगितलं आहे सर्व काही तुम्ही इथे करेक्टली वाचून घ्यायचं आहे. कुठचं डॉक्युमेंटला अपलोड करायचं आहे, कुठे जमा करायचं आहे, सर्व काही इथे सांगितलेलं आहे. तर या फॉर्मला फिलअप केल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला बोललं जाईल की कुठच्या बँकचं तुम-, बँकमध्ये तुम्ही लोन घेऊ, घ्यायचं आहे तुम्हाला. तसं तुम्ही फायनल सबमिटच्या ऑप्शनवर क्लिक कराल तर इथे बघा एक रिसिप्ट भेटेल, त्या रिसिप्टला पहिले डाउनलोड करायचं आहे आणि जे पण तुम्ही डॉक्युमेंटला सबमिट केलं, केलं आहे ते सर्व डॉक्युमेंटला फोटोकॉपी करायचं आहे आणि रिसिप्ट नंतर रिसिप्टला पिन बरोबर घ्यायचे आणि जी तुम्ही बँक सिलेक्ट केली आहे त्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला ऑफलाईन तरी, अ, पद्धतीने तुम्हाला तिकडे सबमिट करायचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं केले जाईल, फिजिकल व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि या लोनच्या, अ, तुम्ही एलिजिबल असाल या लोन घेण्यासाठी तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुम-, लोनची अमाऊंट ट्रान्सफर केली जाईल आणि पुढची जी प्रोसिजर आहे, पुढची काय जी प्रोसेस आहे तुम्हाला बँकच्याद्वारे तुम्हाला सांगितले जाईल. तर तुम्ही लोनची जरूरत आहे तर या पद्धतीने तुम्ही घर बसल्या मोबाईलच्या माध्यमातून लोन घेऊ शकता, ज्यामध्ये पस्तीस पर्सेंट मित्रांनो पस्तीस पर्सेंट subsidy मिळते, पस्तीस पर्सेंटचा परतावा मिळतोय. तर मित्रांनो चांगली सर्वात मोठी योजना आहे ही. कशी योजना वाटली? योजना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या मित्र बांधवांना जरूर शेअर करा. तर मग भेटूया अशा पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.